वीर धरणाची पाणी पातळी पाचशे एकोणऐंशी पूर्णांक चव्वेचाळीस मीटरवर स्थिर आहे. असं असलं तरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढतोय. याशिवाय धरणावरील नीरा देवघर धरण पंच्याण्णव टक्के, भाटघर धरण शंभर टक्के तर गुंजवणी धरण सत्याऐंशी टक्के भरले. यामुळे या तिन्ही धरणातून आता विसर्ग वाढवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. काल रात्री दहा वाजल्यापासून वीर धरणाच्या विसर्गात वाढ करण्यात आली आहे. वीरच्या सांडव्याद्वारे बत्तीस हजार चारशे एकोणसाठ क्युसेक एवढा विसर्ग सुरू होता. तो आता वाढवून एक्केचाळीस हजार सातशे तेहतीस क्युसेक करण्यात आलाय. तर उरमोडी धरणामध्येही पाण्याची आवक जास्त येत आहे. त्यामुळे धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी विसर्ग वाढवण्यात आलाय. रात्री दहा वाजल्यापासून विसर्ग तीन हजार नऊशे एकोणवीस क्युसेकवरून पाच हजार पाचशे क्युसेक करण्यात आलाय. तर कोयना धरणाबाबत सांगायचे झाल्यास काल सकाळी नऊ वाजेच्या आधी कोयना धरणातून एक्केचाळीस हजार शंभर क्युसेकने पाणी सोडलं जात होतं. काल सकाळी नऊ वाजेपासून तो विसर्ग वाढवून एकावन्न हजार शंभर इतका करण्यात आलाय. सध्या कोयना धरणामधून एकावन्न हजार शंभर क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. पावसाचा जोर असाच वाढत राहिल्यास तसेच धरणात येणारी आवक वाढल्यास हा विसर्ग वाढवण्यात येईल, अशी माहितीही धरण प्रशासनाने दिली आहे.